सह ग्राहकांना हक्काचे घर मिळवून देणारे नाव म्हणजे डीडीएसआर ग्रुपने राहुल यांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबई आणि रायगड आयोजित प्रॉपर्टी एक्स्पो मध्ये सहभाग घेतला होता यावेळी नेरुळ कामोठे कळंबोली खारघर आणि पनवेल मधील सर्वोत्तम आणि अप्रतिम ग्रह प्रकल्प प्रदर्शित करण्यात आले होते आणि मार्केटपेक्षाही घर खरेदीवर डीडीएसआर ग्रुपने ग्राहकांना दहा टक्केची सवलत ठेवली आहे नमस्कार सर्वप्रथम तुमच्या पत्रकारांचा आभारी आहे तुम्ही आम्हाला चार दिवस कवरेज केलं आमच्या सर्व मुवमेंट तुम्ही तुमच्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलेले आहेत आणि तो तुम्ही लोकांपर्यंत चांगल्या प्रकारे मानता तर तुमच्या सगळ्यांचं आभारी आहे सगळ्यांचा आभार मानून तुम्ही जसं विचारलं की किती प्रॉफिट झाला इथे कोणताही बिल्डर प्रॉफिटसाठी येत नाही त्यांच्या स्वतःचा शिक्का मोरपत करण्यासाठी तर प्रत्येक बिल्डर येत असतो कारण की तुम्ही मार्केटमध्ये जे काम करता वर्षभर त्याची पोचपावती हे एक्स्पोमध्ये दिली जाते प्रत्येक बिल्डरांचा हेतू तोच असतो की प्रत्येक अधिकारी इन्व्हेस्टर व्ही आय पी लोकं आमदार एम एल यांनी आमच्या स्टॉलला विजिट द्यावे आमचं जे काम आम्ही केलेलं आहे त्याची पाहणी करावी आणि त्याचं कौतूस करावं ह्याच्यासाठी सर्व बिल्डर ता, येतं येतात आणि चार दिवस आम्हाला साडेचार हजार लोकांनी स्टॉलला आमच्या व्हिजिट केली त्यासाठी सगळ्यात प्रथम आम्हाला अभिमान वाटतो आ, की एवढ्या लोकांचा विश्वास डी एस आर ग्रुपवरती आहे आणि बुकिंग पंचवीस ते तीस बुकिंग झाल्या म्हणजे चांगल्या प्रकारे बिझनेस एक्स्पोमध्ये झाला त्यामुळे अति सुंदर एक्सपो झाला आणि बी एन एम नवी मुंबई आणि बी एन एम रायगड यांचंही आभारी आहे की त्यांनी निर्णय घेऊन दोन्ही वेगवेगळ्या ठिकाणी घेतल्यामुळे बिल्डरांना फायनान्शियली इश्यू होत होता की एक एका एका महिन्याच्या अंतरावर तुम्ही घेत होता अति सुंदर निर्णय घेतला एका ठिकाणी आणि मध्य सेंटरला घेतला त्याच्यामुळे ग्राहकांनाही आणि बिल्डरांना पण दोन्ही गोष्टी एकत्र आल्यामुळे चांगला प्रतिसाद मिळाला आपके गाँव से भी कुछ लोग आए उन्होंने आपके जो देखा देखने के बाद इमीजिएट आपके ऊपर भरोसा किया और भरोसा करके आपको के... जो ब्लैक थे उनको किया और आपके काफ़ी कौतुक किए मराठी में बोलेगा काफ़ी कौतुक को, किए तो उस पर आप क्या बोलें कि गाँव वाले हैं वो आपको कितना भरोसा सर कौतुक त्यांच्या म्हणण्याप्रमाणे कौतुक केलं बरोबर आहे परंतु आम्ही कौतुकासाठी नाही पण लोक लोकांच्या स्वप्नातलं घर पूर्ण करण्यासाठी डी डी एस आर ग्रुप काम करत आहे कंटिन्यू की डी एस आर ग्रुपचं ब्रीद वाक्यच असं आहे की प्रत्येक माणसाचं मग जसं काही तुमच्या पत्रकारांचंसुद्धा आहे की कोणी बिल्डर पत्रकारांचा प्रोजेक्ट करायला तयार नाही कारण पत्रकार जसा पोलीस बदनाम आहे म्हणजे नको अरे त्याला कोणी मा त्याच्यासोबत दुश्मनी घ्यायची कोणी जाऊन मागायचं सेम तेच पत्रकारांचं आहे सेम तेच वकिलांचं आहे पण डी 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 एस आर ग्रुप कोणते कारण तेही मनुष्यच आहेत अशी भावना मनात घेऊन पत्रकार असू द्या कलाकार असू द्या पोलिस असू द्या किंवा वकील असू द्या या सर्वांचे प्रोजेक्ट त्यांनी स्वतःकडे घेऊन त्यांच्या स्वप्नातलं घर देण्याचंही काम डी डी ए सर ग्रुपने केलेलं आहे राहुल जिस से आपने बताया की सपनो का घर दे क्लास के लिए क्या आपके प्रोजेक्ट क्या और क्या टिकट बोलेंगे और सर पुलिस की बात की उसको भी मैं बीच में काट एक सरकारी मुलाजिम थे पुलिस में थे और आपने वो लाइन छोड़ के फिल्डर लाइन में आने का निर्णय कैसे लिया ये सवाल अभी बाद में दीजिएगा पहले जो क्या पहले क्या किया आपने पहले ये कि जो सपनों का घर है उनके आप जो टिकट घर आमचे प्रोजेक्ट कळंबोली कामोटा पनवेल शिवड सानपाड़ा जुईनगर स्टेशन समोरती असे आमचे वेगवेगळे प्रोजेक्ट आहेत खारघरमध्ये पण आहेत तर आमचे तिकीट साईज आहे पंचेचाळीस लाखापासून सव्वा तीन करोडपर्यंतच्या बजेटमध्ये मग ते तुमच्या कॅपॅसिटीनुसार वन बेड टू बेड थ्री बेड मध्यम वर्गाचा आमचा कळंबोली कामोटा पनवेल खांदा कॉलनी ह्या भागामध्ये मध्यम वर्गीयंसाठी प्रोजेक्ट आहेत माझ्याकडे आणि हायर असेल तर आमच्याकडे खारघर शिवूड सानपाडा आणि नेरूळ ह्या भागामध्ये आमचे बिग प्रोजेक्ट ओपन केलेले आहेत तिथे आमचे टू बेड एक अठ्ठावीसपासून सव्वा तीन करोडपर्यंतच्या बजेटवाली फ्लॅट आहेत आमच्याकडे पुलिस की बात की दिस है आप खुद एक केस कंप्लाइज़ थे और आपने उसको छोड़ के बिल्डर लाइन में आए तो सिर्फ दो हफ्ते में आपका बल्ला चाहेंगे यहां पे आपको सर या सरकारी नौकरी चल गई हम तसे सांगाय गेलो तर आमचा मराठी माणूस हा नोकरी मुंबई शहर असो की गावी हा नोकरी साठीच येतो हा उद्योग धंद्यासाठी येत नाही आणि आमच्या भागामध्ये लहानपणापासूनच गोल्ड लाईनचा व्यापारी आमच्या तालुक्यामध्ये सर्वात जास्त आहे त्यामुळे आमच्यामध्ये थोडा बिझनेस वर्ग जास्त आहे नोकरी हे जसं तुमच्या आईवडिलांची इच्छा असेल सेम से माझ्याही आईवडिलांची इच्छा नोकरी होती म्हणून मी ही नोकरी निवडली पोलिस खात्यात गेलो परंतु मला असं नोकरीत बसल्यानंतर की आमच्या प्रत्येक पोलिसांचा फ्लॅट नसायचा प्रत्येकजण ह्या बिल्डरकडं जावा मग फसवणूक झाली हे झाली मग आम्ही पहिला प्रोजेक्ट करंजड्यामध्ये चालू केला आणि हंड्रेड पर्सेंट पोलिसांनीच बुकिंग केले आणि तो सक्सेस झाला माझा सक्सेसाचा सगळ्यात मोठा कारणीभूत हा पोलीस आहे आणि आजही पोलिसांचा विश्वास हा डीडीएसआर ग्रुपवर सर्वात जास्त आहे पोलिसवाल्यांना डीडीएसआर ग्रुप हे स्वतःचं डेव्हलपर असल्यागत वाटतो आणि तो हक्काने डीडीएसआर ग्रुपमध्ये येऊन सांगतो की माझा आहे आणि मला एवढ्याच किमतीत पाहिजे असं म्हणजे ते म्हणतात ना भावाला भाव कसा बोलून जातो त्या प्रकारे पोलीस डिपार्टमेंट आजही डीडीएसआर ग्रुपकडे हक्काने घर घ्यायला येतो थँक्यू सर आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब वेल आयकॉनला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा